मार्केटसारखा व स्ट्रीट फूड हरभरा डाळ वडा एकदम क्रंची कुरकुरीत, एकदम समोसा व कचोरीपेक्षाही खूप कुरकुरीत टेस्टी. एकदा जर खाल्ला तर खातच राहाल. पहा, दिसतो आहे ना मार्केटसारखा. चला तर मग मार्केट स्टाईल आपल्याला हरभरा डाळ वडा बनवायचा आहे. तर मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी सुपर क्रंची एकदम कुरकुरीत हरभरा डाळ मसाला वडा व क्रंची होण्यासाठी खास एक टिप्स मी तुम्हाला देणार आहे. आपला वडा अजिबातच तेल पिणार नाही, म्हणजेच तेलकट होणार नाही. हॅलो हॅलो फ्रेंड्स, मी Sunita, cook with Sunita Parate या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. माझा चॅनल जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. पहा, आता आज आपल्याला एकदम market style super crunchy crispy कुरकुरीत हरभरा डाळ मसाला वडा बनवण्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग पहा, आता इथे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे. 4 ते 5 टेबलस्पून मी इथे स्वच्छ तांदूळ व्यवस्थित असा धुवून भिजून घेतलेला आहे. हा पण 3-4 तास आपल्याला भिजत घालायचा आहे. व इथे मी डाळ भिजत घेतलेली आहे. बघा, इथे एक ग्लास म्हणजे जवळजवळ ही 250 ग्रॅम तरी डाळ असेल हरभऱ्याची डाळ. ही स्वच्छ धुवून मी ही पण 3 ते 4 तास आपल्याला भिजत घालायची आहे. तुम्हाला जर जास्त घाई असेल तर तुम्ही ही गरम पाण्यात 2 तास जरी भिजत घातली तरी चालणार आहे. बघा, आता ही एकदम छान आणि पूर्ण पाणी आता मी निथळून घेणार आहे. एकदम छान भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता बोटावर तुटल्याने लगेच तुटत आहे. बघा, अगदी नखाने सुद्धा तुटत आहे. इतपत आपली डाळ एकदम छान मस्तपैकी अशी भिजलेली आहे. पहा, आता आपली डाळ ही वडा बनवण्यासाठी पण तयार आहे व तांदूळ देखील वडा बनवण्यासाठी ही तयार आहे. बघा, आता ही सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर त्यातली मी 4 ते 5 टेबलस्पून ही बाजूला ठेवणार आहे व बाकीची डाळ जी आहे ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. बघा, पाणी अगदी निथळून घ्यायचं आहे, अगदी पाणी ठेवायचंच नाही, नाही तर म्हणजे मिश्रण तयार होईल ते अगदी सैल मिश्रण तयार होईल. त्यामुळे काय होईल की आपला वडा बनणार नाही व त्यानंतर तेल सुद्धा आपला वडा खूप पिईल. त्याच्यामुळे मी एकदम पाणी निथळून घ्यायचं आहे. पहा, आता ही सगळी डाळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी 7-8 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत, 1.5 इंच अद्रक टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. याच्यामध्ये एकदम छान अगदी मूठभर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर मी 5-6 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे आणि 1 चमचा जिरं घालून घेतलेला आहे. आणि पहा, आणि त्याच्यानंतर तिखटपणानुसार अगदी थोडंसं तिखट घालायचं आहे, कारण आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. त्यानंतर हळद घालून घ्यायची आहे आपल्याला. 2 चमचे धणेपूड घालून घेतलेली आहे मी आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे यामध्ये. एकदम छान अशी मस्त अशी चविष्ट बनवण्यासाठी आपल्याला हे सगळे घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 पिंच मी इथे हिंग घालून घेतलेला आहे आणि कढीपत्ता तर खूपच आवश्यक आहे, त्याने खूपच सुंदर टेस्ट येते. इथं माझ्याकडे वाळलेला कढीपत्ता आहे तो घेतलेला आहे. व आपला वडा एकदम कुरकुरीत आणि क्रंची होण्यासाठी मी इथे तांदूळ भिजत घातलेला आहे तो देखील यामध्ये घालायचा आहे. तुमच्याकडे तांदळाची पिठी असेल ती देखील घातली तरी चालेल. जर हे नसेल तर आपला वडा एकदम क्रंची बनण्यासाठी इथं तुम्ही 2 टेबलस्पून बेसन आणि 2 टेबलस्पून रवा घातला तरी चालणार आहे. आपल्याला हे पल्स मोडवर अगदी बंद चालू करून आपल्याला मिक्सरवर हे सगळं मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदम ओबडधोबड पाहिजे आहे आपल्याला. आणि आपण जी डाळ उरवलेली होती ना ती याच्यामध्ये टाकायची आहे, म्हणजे खाताना एकदम अगदी आपल्या दातांच्या खाली येते ना तर ती खूपच सुंदर लागते. आता इथे मूठभर कोथिंबीर पुन्हा घालून घेतलेली आहे व त्यानंतर मी 1 चमचा ओवा क्रश करून घालून घेतलेला आहे. अशी जर अख्खी डाळ पण वरतून घातली ना तर दिसायला पण खूप छान दिसते आणि खाताना पण अगदी दाताखाली येते तर एकदम क्रंची लागते आपल्याला. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अगदी मिक्सरवर ग्राइंड करताना जर तुम्हाला पाण्याची गरज लागली तर 1 चमचा किंवा 2 चमचा पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. पण पाणी वापरायचं नाही, नाहीतर मग ते मिश्रण सैल होईल. पहा, आता इथे मी थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी मी 2 चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहे. पहा, आणि आता हे छान व्यवस्थित असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, एकदम मस्त मिश्रण आपलं हे तयार झालेलं आहे. मग एका साईडला मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला पण ठेवलेलं आहे. आता आपल्याला याचे वडे तयार करून घ्यायचे आहे. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि असे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे वडे तयार करून घ्यायचे आहे. त्यामध्ये ज्या कट्स पडलेल्या आहे किंवा भेगा पडलेल्या आहे त्या तशाच राहू द्यायच्या आहे. म्हणजे जेव्हा वडा आपण तळू ना त्याच्या आतपर्यंत तेल जाऊन एकदम आपले हे वडे क्रिस्पी आणि एकदम छान कुरकुरीत असे बनतील. ते बघा, आता अशा प्रकारे मी हे सगळे वडे तयार करून घेत आहे. बघा, असे छान किती मस्त दिसताय ना, एकदम मार्केट स्टाईल, एकदम आपण जे स्ट्रीट फूड खातो ना तिथे एकदम सुंदर आणि वास पण खूपच सुंदर येत आहे. बघा, आता इथं कढईमध्ये तेल अगदी गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी एका वेळेस 4 वडे माझे येत आहेत, त्याच्यामुळे मी 4 वडे टाकून घेतलेले आहे व एकदम छान असे मस्त कुरकुरीत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. बघा, तेल अगदी छान मस्त असं तापलं गेलं पाहिजे आणि नंतर मग वडे टाकल्यानंतर मग आपल्याला हे मीडियम गॅसवर छान तळून घ्यायचे आहे. बघा, एकदम क्रिस्पी आणि छान बघा किती मस्त फुगतात पण ते वडे, एकदम सुंदर कलर पण आलेला आहे. तर तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा. कढीपत्त्याचा वास तर खूपच सुंदर येत आहे, एकदम छान अगदी मसाला वडा खूपच सुंदर लागतो आहे. याबरोबर तुम्ही हिरवी चटणी देखील करू शकता, पण इथे मी आज मिरच्याच तळलेल्या आहे. बघा, कलर पण किती छान आलेला आहे. आता मी हे सगळे वडे काढून घेत आहे व पुन्हा आपल्याला ही दुसरी बॅच तळायची आहे. तर त्याच्या आधी मी इथे मिरच्या तळून घेतलेल्या आहे. मिरच्या स्वच्छ धुवून मस्त पुसून घेतल्या आहे व त्यामध्ये कट मारून घेतलेले आहे व तळलेल्या मिरच्यांवर आपल्याला लगेचच मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यावर थोडासा लिंबू जरी पिळला तरी खूपच सुंदर लागतात. पहा किती छान मस्त असे वडे आपले तयार होत आहे. आता ही दुसरी बॅच देखील मी तळून घेत आहे. बघा सुंदर आणि एकदम छान झालेले, एक पण तुटला नाही फुटला नाही. आणि विशेष म्हणजे आपल्या वड्यांनी कोणत्याच वड्यांनी तेल देखील पिलेलं नाही. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त वडे तयार झालेले आहे आपले. बघा अजिबातच तेल पिलेलं नाही, तेलकट अजिबातच झालेलं नाहीये, एकदम मस्त झालेले आहे. बघा किती छान. आणि आता पावसाळ्याचा सीझन आहे तर एकदमच मस्त, पावसाळ्याच्या सीझन मध्ये तर असे प्रकार एकदम खाण्याची इच्छाच होते. बघा एकदम छान मस्त असे तळलेले आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा व मला कमेंट करा तुम्हाला कसा वाटला हा वडा. बघा आता एकदम छान झालेला आहे, कलर पण पहा किती सुंदर आलेला आहे. तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते, एकदम क्रिस्पी आणि क्रंची झालेला आहे. बघा आतमधून एकदम छान मस्त असा शिजलेला आहे, एकदम सुंदर आणि चवीला तर खूपच छान लागतो आहे. एकदम सगळ्यांना आवडणारा, एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पहा आणि त्याबरोबर मी ह्या मिरच्या तळलेल्या आहे. तुम्हाला जर हिरवी चटणी पण यामध्ये करायची असेल तरी तुम्ही करू शकता, एकदम छान लागतात. टोमॅटो सॉस बरोबर पण देखील खूप सुंदर लागतात. तर नक्की करा. बघा अगदी बघता क्षणी खाण्याची इच्छा होते. एकदा जर तुम्ही केला ना तर तुम्हाला सारखं सारखी करण्याची इच्छा होईल. एकदम सुंदर एकदम छान लागतात. तुम्हाला जर मिक्स डाळीचे करायचे असेल ना तरी ह्याच पद्धतीने तुम्ही करू शकता, एकदम सुंदर होतात. पहा एकदम छान. तर नक्की करा आणि मला कमेंट करा तुम्हाला कसे वाटले. पहा दिसतायत ना छान एकदम मार्केट सारखे, कलर पण खूपच सुंदर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण किचन मध्ये अगदी मस्त असा घमघमीत वास सुटलेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कळवा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही तर प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आपल्या सगळ्या फ्रेंड सर्कलमध्ये माझा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग धन्यवाद.